खूप संशयी वृत्तीचे लोकांवर Placebo effect होत नाही. हे डॉक्टरनी दिलं औषध बरोबर असेल का? हे डॉक्टर एम डी फर्स्ट क्लासमध्ये पास पास झाला की थर्ड क्लासमध्ये झाला?
प्रायव्हेटमधून झालाय का?
प्रायव्हेटमधून झाला का? आमचे एक नातेवाईक आहे, ते मुंबईच्या कॉलेजमध्ये पास झाला असला तरच त्याच्याकडे दाखवतात.
ॲक्च्युली बऱ्याच ठिकाणी लिहिलं असतं मुंबई.
हे गोंदियाला झाला पण याच्याकडे नाही दाखवत मी.
मला वाटतं जुन्या डॉक्टरांच्या लिहिलं असतं मुंबई का पुणे.
मुंबई लिहायला हां हां काही डॉक्टर तर लंडन लिहायचे, ते पोस्टाने एक काहीतरी सर्टिफिकेट मागवायचे आणि काहीतरी लिहायचे एक डिग्री.
हो,
लंडनला कुठे जाणार इथेच बसून London.
वेगळा वेगळा Placebo येतो.
Have expect placebo effect in schizophrenia. प्रत्येक गोष्टीत हे. आमचे एक नातेवाईक आहेत डॉक्टर, म्हणजे हे काय हॉस्पिटल म्हणजे नुसते पैसे लुटतात, काही त्यांचा विश्वासच नाही, त्यांना जबरदस्ती नेण्यात येते, काय काही फरक नाही पडला, सगळं व्यवस्थित झालेलं असते. त्यांना झाला छातीत दुखलं, काही नाही उगाच दुखते आहे मला नेऊ नका, घरच्यांनी जबरदस्ती केली, नेलं. नेल्याच्यानंतर डॉक्टरांनी अँजिओग्राफी दाखवली, यांचं तर अँजिओप्लास्टी केली पाहिजे. डॉक्टर साहेब यांच्यासमोर अजिबात बोलू नका अँजिओप्लास्टीबद्दल, आपण सांगू तुमची मायनर काहीतरी प्रोसिजर अँजिओग्राफीच थोडीशी करायची आहे म्हणून यांना भूल द्या आणि काय करायचं ते करा, दुसऱ्या दिवशी बोलू नका अँजिओप्लास्टी झाल्याचं, नाही तर लाख दोन लाख रुपये वाया घालवले मग आमच्या अंगावर ओरडते. <laughs> अँजिओप्लास्टी झाली, उत्तम रिकवर झाले, नंतर पंधरा वीस वर्ष जगले, पण त्यांना आजवर कोणी सांगितलं नाही की तुमची अँजिओप्लास्टी केली होती ते, नाही तर म्हणे ते तोडून टाकतील सगळे टाके आणि अंगावर येतील धावून. <laughs> त्याचा Placebo effect नाही होऊ शकत.